नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali पूर्ण Arjun च्या प्रेमामध्ये वेडी झालेली असते. Arjun चा फोटो घेऊन ती म्हणत असते की अहो मी तुमच्या प्रेमात पडली आहे आणि हसत असते, लाजत असते. तेवढ्यात तिला असा भास होतो की Arjun तिला म्हणजे असं बोलावत आहे. तर यावर Arjun तिला म्हणत असतो की काय म्हणालात? लगेच Sayali लाजतच म्हणत असते, कुठे काय, काही नाही. तर यावरती Arjun तिला जवळ घेतो आणि म्हणतो मी ऐकले मिसेस Sayali. त्यावरती Sayali खूप लाजत असते. तर मला परत ऐकायचं आहे, तर बोला ना काय म्हणालात? तर यावरती Sayali म्हणते मी ना तुमच्यावर प्रेम करते, अशी Sayali लाजतच धाडस करून बोलते. तर यावरती Arjun तिचा हात हातामध्ये घेतो आणि खाली बसून तिचा हात हातामध्ये घेतलेला असतो. तुम्ही माझी बायको आहात आणि नेहमी राहाल. यावरती Arjun सुद्धा तिला प्रपोज करत तिचा हात हातामध्ये घेतलेला असतो आणि हातावरती किस करणारच असतो. तेवढ्यात तिथे कोणीतरी दरवाजा ठोकावतो, या म्हणजेच थोडक्यात कल्पना आलेली असते. तर आता हे सायलीचा सर्व भास असतो, Sayali भानावरती येते. यानंतर सायलीचा भास आहे असं तिला समजल्यानंतर ती हसतच लाजतच Arjun चा फोटो जिथे आहे तिथे ठेवते आणि दरवाजा उघडते. आता कल्पना म्हणते, Sayali काय झालं, तू हातातलं काम टाकून मध्येच वरती आलीस, तुला बरं वाटत नाहीये का? तर यावरती Sayali खूप खुश असते. Sayali कल्पनाला गोल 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 फिरवते आणि म्हणते, आई मला ना खूप छान वाटत आहे, याआधी इतकं छान कधीच वाटलं नव्हतं, असं म्हणून Sayali कल्पनाला मिठीसुद्धा मारते. तर तुम्ही नका काळजी करू असं म्हणत असते. ते कल्पना तिला विचारते, अगं पण झालं तरी काय? तर यावरती Sayali म्हणते, चला आपण आई ना खाली जाऊ, आम्हाला ना पूर्णाजीसाठी ना शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची आहे आणि बाबांना ना टोमॅटोची चटणी द्यायची आहे डब्यात आणि तुम्हाला आवडतं ना मग पन्ह करायचं आहे. यावरती कल्पना म्हणते, हो Sayali, तू नेहमी ना दुसऱ्यांचाच विचार करतेस, परंतु कधीतरी स्वतःचा पण विचार कर. यावरती Sayali म्हणते, हो करणार आहे आता, असं म्हणून हसतच कल्पनाला खाली घेऊन जाते. तर आता इकडे Arjun च्या ऑफिसमध्ये चैतन्य आलेला असतो आणि इकडे Arjun म्हणतो की चैतन्य, तुझी पंकजवाली आयडिया सॉलिड होती हं. तुझ्या मोबाईलमध्ये ना माझा नंबर पंकज म्हणूनच सेव्ह कर, तो ना मी तुझ्यासाठी तो नवीन नंबर घेतला आहे. यानंतर चैतन्य म्हणतो हो. त्यानंतर Arjun त्याला म्हणतो बस ना आणि मला एक सांग की तन्वीला आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कोणी सांगितलं आणि ते तुला कसं माहिती आहे? ती चैतन्य जरा शांतच असतो. शांत असतानाच तो घाबरत घाबरतच म्हणतो, कारण ते ना मीच सांगितलं. यावरती Arjun म्हणतो की हे तू तन्वीला सांगितलंस? लगेच चैतन्य म्हणतो की नाही, मी तिला नाही, तन्वीला नाही सांगितलं, मी साक्षीला सांगितलं होतं आणि साक्षीनं कदाचित तन्वीला सांगितलं असेल. मी फक्त एवढंच सांगितलं की Sayali आणि Arjun चं लग्न खरं नाही आहे आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे. यावरती Arjun खूपच चिडतो आणि म्हणतो तुझं काय आउट ऑफ माइंड झालं आहेस का आणि हे तू काय केलं आहेस? यावरती चैतन्य म्हणतो की खरंच मी सॉरी बोलतो तुला, मी ना रागाच्या भरात साक्षीला हे सर्व बोलून बसलो, खरंच माझी खूप मोठी चूक झाली आहे, असं चैतन्य कळवळीनं त्याला सांगत असतो. मला ना नव्हतं सांगायचं, परंतु मी अचानक रागाच्या भरात हे सांगून बसलो आणि मला ना आता ह्या गोष्टीचा खूप पश्चाताप होत आहे. यावरती Arjun खूप टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो की अरे चूक, तू तर खूप मोठी चूक केली आहेस. मान्य आहे की आपलं भांडण झालं होतं, परंतु आपल्या मनातली मैत्री तर कायम होती ना, तरीसुद्धा तू एवढी मोठी गोष्ट साक्षीला कशी सांगितलीस? माझा विश्वास होता तुझ्यावर, आपण जरी बोलत नसलो ना तरी माझं सिक्रेट तुझ्याकडे सेफ असेल आणि तूच होतास ना की इथं ऑफिसमध्ये येऊन माझ्या सांगितलंस की तुझं सिक्रेट मी कधी कोणाला सांगणार नाही आणि तू तेच तू केलंस. यावरती चैतन्य खूपच डिस्टर्ब होतो आणि म्हणतो की तू बोल मला, मला वाटेल तसं बोल, मला शिव्या घाल, आणि मला वाटलंच मुस्काडीत मार असं म्हणून Arjun चा हात घेतो आणि स्वतःच्या कानावरती मारत असतो. त्यावरती Arjun त्याला शांत करतो आणि म्हणतो की अरे चैतन्य, तुला कळायला हवं होतं की साक्षी मला यावरून ब्लॅकमेल करू शकते. आता तू बघितलंस ना काय झालं ते, साक्षीनं तन्वीला सांगितलं असेल आणि तन्वीनं येऊन पूर्णाजीला भडकवलं आणि लकीली मिसेस सायलीने देवासमोर खोटी शपथ घेतली आणि हा मॅटर सॉल्व्ह केला. परंतु माझा विश्वासच बसत नाही की तू हे सर्व केलंस. लगेच चैतन्य म्हणतो मला हे नाही कळलं रे, परंतु मला तर ह्या गोष्टीचं टेन्शन आलं की साक्षी हे सर्व पुरावे तुझ्या विरुद्ध कशी वापरेल आणि तुझ्या विरुद्ध आणखी काही संकट आलं ना तर मी नाही स्वतःला माफ करू शकणार. त्यामुळे मला असं वाटतं मी सुद्धा कुणालसारखं काहीतरी करावं. यावरती Arjun लगेच त्याच्या कानाखालीच देतो आणि त्याला जवळ करतो आणि असं मिठी मारतो आणि म्हणतो असं बोलशील का, तू बस इथे. आणि Arjun चैतन्याला पाणी देतो आणि म्हणतो पाणी पी आणि जरा शांत हो. यावरती Arjun म्हणतो कुणालच्या बाबतीत जे काही झालं असं कोणाच्याही बाबतीत व्हायला नको आणि तुझ्या बाबतीत तर नाहीच नाही. आपली मैत्री काही एवढी वीक आहे का चैतन्य? खूप स्ट्रॉंग आहे आणि मान्य आहे आपला प्रॉब्लेम झाला आहे, आता झालाय तर झालाय, त्यावरती ना आपण आता सोल्युशन काढूया. आता चैतन्य रागातच म्हणत असतो यावरती एकच सोल्युशन आहे की या साक्षीजी ना सर्व पापं जगासमोर आणायची, तिचे सगळे गुन्हे उघडकीस आले ना तर कोणी कुत्रंसुद्धा तिचं ऐकणार नाही आणि आपल्या घरचे तर नाहीच नाही आणि मग त्या Priya लाही तोंड गप्प ठेवावं लागेल. परंतु मी ह्या सर्वामुळे मी जे काही वागलोय ना त्याला माफ करताच येत नाही ना. यावरती Arjun चैतन्याला धीर देतच म्हणत असतो आधी शांत हो. तर आता इकडे Priya साक्षीच्या घरी आलेली असते. आता साक्षी काहीतरी वाचत बसलेली असते, Priya येते आणि तिचा तो वाचत असताना पेपर काढते आणि जोरात फेकून देते. तर लगेच साक्षी म्हणते की काय फालतूकपणे आहे Priya. तर लगेच Priya म्हणते हा प्रश्न मी विचारायला हवा होता, तू काय फालतूकपणा केला आहे आणि तू हे सर्व मुद्दाम केला आहेस ना, आणि का करतेस तू असं Priya साक्षीला विचारते. तर साक्षी म्हणते अगं तू काय बोलतेस आणि मी हे सगळं का करू आणि तू सगळं ना Priya म्हणते खोटं नाटं सांगितलंस, Arjun आणि सायलीचं लग्न फेक आहे, त्यांचं एकमेकावर प्रेम नाही आणि त्यांचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असं तू सांगितलंस. लगेच साक्षी म्हणते मग ह्यात काय खोटं आहे. लगेच Priya म्हणते की हे सर्व खोटं आहे साक्षी, तुझं ऐकून मी त्या म्हातारीला सांगायला गेले आणि दणकन तोंडावर आपटले. सायलीने माझ्यासमोर देवाची शपथ घेऊन सांगितले की त्यांचं लग्न खरं आहे आणि तिचं Arjun वर प्रेम सुद्धा आहे. लगेच साक्षी म्हणते की अरे त्या सायलीने शपथ घेऊन सांगू दे ना तर घसा ओरडून सांगू दे, परंतु हे खरं आहे की त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे. लगेच Priya म्हणते अगं म्हातारीने चैतन्याला फोन सुद्धा केला होता, तर त्यांनी क्लिअरली सांगितलं की मी ह्यातलं काहीच सांगितलेलं नाहीये म्हणून, त्यांचं लग्न खरं आहे आणि त्यांचं जे काही प्रेम होतं हे त्यांच्या डोळ्यासमोर घडलेलं आहे. यावरती साक्षीला तर धक्काच बसतो. साक्षी म्हणते तू खरं सांगतेस, चैतन्य असं म्हणाला? लगेच आता इकडे Priya म्हणते मी काय उगाच बोलते का? लगेच साक्षी म्हणते की चैतन्य असं का वागला हे मी शोधून काढेलच, परंतु Priya आपल्याला एक खूप मोठा खजिना मिळाला आहे, हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज 100% खरं आहे, म्हणूनच ना ह्या सायलीने Arjun ने सह्या केलेले जे कॉन्ट्रॅक्ट पेपर्स आहेत कुठेतरी असणारच आहेत आणि हा पुरावा फक्त आपल्याला हातात मिळायला हवा. लगेच Priya म्हणते पण ते कुठे मिळणार? लगेच साक्षी म्हणते की कधीतरी स्वतःचं डोकं वापरते पण मीच सांगू का? लगेच साक्षी म्हणते हा पुरावा एकदा आपल्याला मिळाला ना मग आपल्याला कोणाच्याही मदतीची गरजच लागणार नाही. तर आता इकडे Sayali तर Arjun च्या प्रेमात वेडीच झालेली असते. बेडवरती सर्व त्याचे कपडे फोटो सर्व अंतरलेले असतात आणि फोटोकडे बघून म्हणत असते की अहो आज घरी लवकर या हा, मला ना तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. मी जितकी खुश आहे ना तितकेच तुम्ही पण खुश व्हाल हे ऐकून, पण यांनाही आनंद होईल हे मीच माझं कसं काय ठरवलं. मी त्यांच्या प्रेमात पडले, परंतु त्यांच्या मनात काय हे मला कुठे माहिती आहे. त्यांच्या मनात माझ्याबद्दल किंचितही प्रेम नसेल तर ना माझं बोलणं ऐकून आणखी चिडतील ते माझ्यावर. तर काय करू मी, ह्यांना सांगू की नको असा प्रश्न आता सायलीला पडलेला असतो. Sayali स्वतःशीच हे सर्व बोलत असते. जर मी त्यांना माझ्या मनात काय आहे हे जर सांगितलं नाही तर त्यांना कळणार कसं, आणि त्यांच्या मनात काय आहे हे तरी मला कसं कळेल. काय करू मी, सांगू की नको, सांगू की नको, नको सांगू का नाही, मी त्यांना सांगणार आता असा Sayali निश्चय करते. तर आता इकडे Arjun चैतन्याला म्हणत असतो, तू शांत झालास का, तुला आता बरं वाटतंय का? तर चैतन्य म्हणतो, thank you Arjun, मी ज्या काही चुका करतोय ना ते तू खूपच चांगल्या पद्धतीने समजून घेतोयस. तर लगेच इकडे Arjun म्हणतो की रिलॅक्स हो, तर जाऊ देते. तर लगेच इकडे चैतन्य म्हणतो, एक मिनिट, तू गेल्या काही महिन्यात खूप असा समजूतदार झालास असं वाटत नाही. लगेच इकडे Arjun हसतच म्हणतो, ही जादू माझ्या बायकोची आहे आणि तुला माहिती आहे का मी म्हणजे त्यांच्या प्रेमात पडलोय हे जेव्हा मला माहीत झालं ना तेव्हा मला ही गोष्ट ना सगळ्यात आधी तुझ्याशी शेअर करायची होती. मी एवढा एक्सायटेड होतो की हे सांगण्यासाठी मी तुझ्या घरी आलो होतो. त्यावरती चैतन्य म्हणतो, हां माहीत आहे, आणि तेव्हा साक्षी माझ्या घरी होती, मग ते तू तू तिला पाहिलंस आणि मग सगळं बदलूनच गेलं आपलं. त्यावरती चैतन्य म्हणतो, ते सर्व जाऊ दे, परंतु आता उशीर करू नकोस, तू सरळ Sayali वहिनींना सगळं सांगून टाक तुझं त्यांच्यावर किती प्रेम आहे. तर इकडे Arjun म्हणत असतो की मिसेस Sayali, माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. तर इकडे आता सायलीसुद्धा अशासमोर उभा राहून म्हणत असते की मी म्हणजे तुमच्यावर प्रेम करते, का मी तुमच्यासाठी म्हणू का इंग्रजीत म्हणू, असं सर्व सायलीना लाजतच आरशासमोर स्वतःशीच बोलत असते. तर इंग्रजीत म्हणू का I love you, बापरे मला तर हे सर्व ना त्यांच्या नजरेला नजर देऊन बोलताच येणार नाही असं म्हणून Sayali लाजत असते, हसत असते. आता दोघांच्या मनाची अवस्था एकच असते, परंतु मनातल्या भावना ह्यांना कळायलाच हव्या ना, तरच मला कळेल की ह्यांच्या मनात काय आहे. पण कसं सांगू त्यांना याचा आता Sayali विचार करत असते. त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करू का, का त्या दिवशी काहीतरी खास करू, नको तर स्वयंपाक तर मी नेहमीच करते, तर आता मी काय करू असा विचार आता Sayali करत असते. आता इकडे Arjun चैतन्यला म्हणत असतो, परंतु मी माझं प्रेम कसं सांगू त्यांना, कॉन्ट्रॅक्टमधला क्लॉज आडवा येतोय ना. त्यावरती चैतन्य म्हणतो, हे बघ तुला Sayali वहिनीशी काहीतरी इमोशनल म्हणजे नातं ठेवायचं नव्हतं म्हणून तू स्वतः तू क्लॉज ॲड केला. जोपर्यंत मधुभाऊ सुटत नाही तोपर्यंत तुम्हाला फिलिंग्स येणं अलाउडच नाही आहे. तर फिलिंग्स अलाउड नाही आहे तर प्रेम प्रेम तर लांबची गोष्ट. तर ते चैतन्य Arjun म्हणत असतो, अरे यार मीच तो क्लॉज टाकला आणि मीच त्यात अडकलो आता. तर या प्रेमाच्या फिलिंग्स मिसेस सायलींच्या मनात नाही, माझ्या मनात आहेत. आता मला ते आता बोलून दाखवता सुद्धा येणार नाहीत. तर ते चैतन्य म्हणतो, अरे Arjun तू हे लपवून कसं ठेवणार आहेस रे, हे बघ तुझं हे प्रेम बीम मला केव्हाच कळलं होतं. मग बायकांना तर याच्या बाबतीत सिक्स सेन्स असतं, मग Sayali वहिनी तर अशा ओळखतील, तुझ्या नजरेत एकदा दिसायला लागलं की त्यांना ओळखायला वेळ लागणार नाही. तेव्हा ते Arjun जरा घाबरतो म्हणतो, अरे बापरे मग आता मी कॉन्ट्रॅक्ट तोडलं म्हणून त्या निघून जातील.
तर नाही, मला माझं प्रेम लपवून ठेवावंच लागेल, त्याच्यावरती हाच ऑप्शन आहे. तर आता इकडे Sayali म्हणत असते, परंतु मला माझं प्रेम लपवून ठेवायचंच नाहीये, ह्यांना माझ्या मनातलं सर्व सांगून टाकायचं आहे, पण कसं सांगू असं Sayali विचार करतच असते. तिच्या लक्ष एका वहीकडे जातात, म्हणते मी त्यांना म्हणाले होते ना, एकमेकांच्या प्रेमात पडलेली माणसं अजूनही पत्र लिहितात, कारण पत्र जपून ठेवता येतात. असं म्हणून Sayali वही आणि पेन घेते आणि एका ठिकाणी बसून वहीवरती लिहायला सुरुवात करते. यामध्ये Sayali असं लिहिते की प्रिय अहो, अहो या शब्दातलं माझं प्रेम तुम्हाला जाणवत आहे का हो? मला आता जाणवत आहे. जे प्रेम माझ्या मनाच्या तळाशी खोल कुठेतरी होतं ते आता माझं मी स्वीकारलं आहे. ही हुरहुर, ही ओढ, भान हरपून जाणं, स्वप्नात दंग होणं, हे सर्व मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच अनुभवते. तुमच्या सहवासात मन फुलून जाते, तुमच्या आठवणी चेहऱ्यावर हसू आणतात. आता सतत असं वाटतं की आता तुम्ही जिथे आहात तिथे धावत यावं आणि तुमच्या जवळ राहावं, असं सायलीने सर्व काही पत्रामध्ये लिहिलेलं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali Arjun ची वाट पाहत असते आणि ती मोबाईलमध्ये पाहूनच म्हणते, अरे 8 वाजलेत तरीही अजून कसे आले नाही. तर आता सायलीने Arjun ला फोन केलेला असतो. तर इकडे Arjun रागातच म्हणतो, काय तुम्ही मला सारखे सारखे फोन कशाला करताय, मी फोन घेत नाहीये म्हणजे मी बिझी असेल हे तुम्हाला कळत नाहीये का? इकडे Sayali म्हणते, माफ करावं, तुम्हाला यायला उशीर झाला म्हणून मी फोन केला, कामात आहात का? त्यावरती इकडे Arjun रागातच म्हणतो, ऑफकोर्स मी ऑफिसमध्ये कामातच असेल ना, येतोय मी घरी, असं म्हणून Arjun फोन कट करतो. तर आता इकडे Arjun फोन कट केल्यानंतर म्हणतो की मिसेस Sayali, मला तुमच्याशी वाईट वागायचं नाहीये, माझ्याकडे आता दुसरा ऑप्शन नाहीये, मला माफ करा, कारण मला तुमच्याशी असंच वागावं लागेल, नाहीतर तुम्ही मला सोडून निघून जा. आता Arjun ने मात्र ठरवलेलं असतं की आता सायलीला आपल्या मनातलं प्रेम दाखवायचं नाहीये, असंच वागायचं आहे. आणि इकडे Sayali मात्र Arjun च्या पूर्ण प्रेमात वेडी झालेली असते. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर.